कसे आहात मित्रांनो? मित्रांनो, आता IPL चालू आहे आणि प्रत्येकाची कोणती नाही कोणती टीम आवडती असती, तो त्या टीमला सपोर्ट करतो. मला वाटतं त्या टीमचा मालक पण एवढा सपोर्ट नसेल करीत तेवढे आपले लोक सपोर्ट करतात. IPL चालू नात लोकांना. आता IPL साठी मित्रांसंग भांडणं करतात. IPL सुरू व्हायच्या अगोदर सगळे विचारणार राहतात, पण IPL सुरू झालं की मित्र नुसते अशी एकमेकाकडे अशी बघणार, जसं ह्यांची सात पिढ्यापासून दुश्मनी. एकदा चेन्नई जिंकली म्हणून मी स्टेटस टाकला, माझा मित्र RCBचा फॅन. मला माहीतच नाही तो RCBचा लई मोठा फॅन आहे म्हणून. 2 दिवस नुसता माझ्याकडे तो असा बघायचा. मी म्हणलं, आईला ह्यानी माझी सुपारी घेतली काय, असा का बघतोय हो? मग मी बारीक विचार केला. मी म्हणलं, ह्याला घरच्या टायमाला भाकर देत नाहीत, ह्याला सुपारी तरी कोण द्यायचं? ती क्रिकेट खेळणारे आपले बिचारे क्रिकेट खेळून पैसे कमवतात, आपले मोकार त्यांच्यासाठी कपडे फाडतात एकमेकाचे. चेन्नईची टीम हारली की ती MIची फॅन त्या चेन्नईच्या फॅनला चिडवणार आणि MIची टीम हारली की चेन्नईची फॅन त्या MIच्या फॅनला चिडवणार. कधी कधी ही दोघं मिळून त्या RCBच्या फॅनला चिडवतात. ते बिचाऱ्यांना टेन्शन येतं. ते मध्ये आपल्या टीमने अजून ट्रॉफीच नाही जिंकली, आपण कोणाला चिडवावा? काही काही त्या क्रिकेट खेळाडूला शिव्या देतात, क्रिकेट खेळाडूला शिव्या देतात. अरे, क्रिकेटर व्हायचं सोपं नाही, लई मेहनत करावं लागते, लई प्रॅक्टिस करावं लागते. तेव्हा ती एका ओव्हरमध्ये तीन तीन चार चार सिक्स मारतात. कधी कधी त्यांना तीन तीन चार चार रन पळून काढावं लागतात. आपल्याला चालताना दम लागतो. आपण घराच्या चारच पायऱ्या शिंगलो की असं शेती हटून असं बावथली बघतो, दलिंदर तोंड घेऊन, जसं काय आपल्या आजूबाजूला यमराज उभा आहे असं तोंड करून बघतो. काही लोकांना ना आता क्रिकेटमधलं काहीच नाही कळत आणि मॅच बघा सगळ्याच्या पुढे बसणार TV समोर, जसं काय विकेट पडले, ह्या बिचाराला खेळायला जायचं, हे वच आता बॅटिंग करायला जाणार आहे. एकदम TVच्या पुढे बसतो आणि मागल्याला म्हणतो, ऋषभ पंत कधी येणार आहे खेळायला? आ, ऋषभ पंत कधी येणार आहे? मी ऐकलंय तो एका हातानं सिक्स मारतो. आयला मला अजून दोन हाताने सिक्स नाही गेला. तर दुसरा म्हणतो, भाऊ, तुमच्या खावा बॅटीवर बॉल नाही आला, बॅटीवर बॉल आला तर सिक्स जाईन ना. काय काय लोक एक असे आहेत, रोहित शर्माला नाव ठेवीत. रोहित शर्मा झिरो आउट झाला की लगेच म्हणणार, आता उपयोग नाही रे खेळून, काही खेळून उपयोग नाही, झिरो आउट झाला रोहित शर्मा, काही उपयोग नाही. उपयोग तर मग तसा तुझा बी नाही जगून, पण तरी पण तू जगतो का नाही? एक तू तू एवढा गरीब आहे, तू घरी मांजर पाळलं तर तुझी परिस्थिती बघून मांजर घर सोडून जातं. मांजर मग हेच दलिंदर 4-5 दिवस झालं उपाशी, मला काय खाऊ घालीन? आणि तो रोहित शर्माची मापं काढितो. रोहित शर्मा बारीक प्लेअर नाही, रोहित शर्मा लई मोठा प्लेअर आहे. रोहित शर्माने चॅम्पियन ट्रॉफी जिंकली, दुहेरी शतक मारले, 20 वर्ल्ड कप जिंकलाय. तू काय जिंकले? तू स्वतःच्या आयुष्यासंग हरलास. तो रस्त्याने चालला तर कुत्री पण म्हणते, आयला ह्यो कोणता आजार चाललाय, लपून बसारे नाही तर आपल्याला होईन. एवढी तुझी बेकार अवस्था आहे आणि तो रोहित शर्माची मापं काढितो. IPLच्या वेळेस त्या खेळाडूंना करोडो रुपये देतात, आपल्याला बँकेवाले कर्ज देत नाहीत. आपण बँकेत गेलो तर ती बँकेवाले आधी आपलं तोंड बघतात. तोंड बघितलं की म्हणतात, आईला ह्या अगोदरच लई तोट्यात गेलेला दिसते रे, ह्याला कर्ज दिलं आपली बँक नाही तोट्यात जावा. ते आपल्याला हाकलून लावतात, मग ते फळ दलिंदर, परत येऊ नको मध्ये बँकेत, कसलं तोंड घेऊन सारखाच बँकेमध्ये तो फळ.
एवढी आपली बेकार परिस्थिती आहे. आणि तो म्हणतो रोहित शर्माचा काही खेळून उपयोग नाही. काय काय लोक तर धोनीबद्दल वाईट बोलतात, मग ते धोनीचा काही उपयोग नाही रे, चारच बॉल खेळतो फक्त मोजून. अरे तू धोनीची इज्जत काढतो. धोनीसारखा विकेट किपर जगात कोणी नाही. धोनीने वर्ल्ड कप जिंकलाय. धोनीला बघायसाठी स्टेडियममध्ये लाखो लोकांची गर्दी होती. आपलं तोंड अजून शेजारच्या माणसांनीच नाही बघितलं. बघितलं तर त्यांना दिवस चांगला जात नाही, त्यामुळे ती बघतच नाही इथं. घरात मुलगा जन्माला आल्यावरती मुलाचा बाप पेढे वाटतो. आपलं तोंड एवढं दलिंदर आहे, आपण जन्माला आल्यावर आपला बाप दारू प्याला, पेढे वाटायची लांबच राहिली. आणि तो म्हणतो धोनी म्हातारा झाला, धोनीचा काही उपयोग नाही. वा, मानलं पाहिजे तुला. धोनीनं क्रिकेटसाठी नोकरी सोडली, भारताला वर्ल्ड कप जिंकून दिला. काहीतरी केलं भारतासाठी धोनीनं. आपण काय केलं का भारतासाठी? आपण अजून घरच्यांसाठीच काय नाही केलं. घरचे आपल्याला वैतागलेत, एवढं आपण भिकार चोट इथं. धोनी करोडो रुपयाच्या घरामध्ये राहतोय, धोनीच्या रूममध्ये AC आहे, आपल्या घरात फॅन नाही. गरमायला लागलं तो अंगातला शर्ट काढतो ना असं फिरवतो, म्हणतो आईला घरामध्ये फॅन पाहिजे रे, लय गरम होते. मस्त पाहिजे, पण आता फॅन घ्यायला पैसे लागतील. आणि तू तर लय गरीब आहे, तू फाटलेली अंडरपॅन्ट दुहेरी दोऱ्याने शिवून घालतो, पुन्हा फाटू नाही म्हणून तू दुहेरी दोऱ्याने अंडरपॅन्ट शिवितो आणि दोन्हीची मापं काढितो. आणि तू फॅन कवा घ्यायचा आहे? काही लोक तर मॅच बघता बघता विराट कोहलीची मापं काढतात. मध्ये ते विराट कोहलीचा पहिल्यासारखा फॉर्म नाही राहिला. हां, खरं आहे का नाही? फॉर्म नाही राहिला पहिल्यासारखा विराट कोहलीचा, पहिल्यासारखा फॉर्म नाही राहिला. 30 बॉल खेळला आहे आणि 10 रन केल्यात. मग पहिल्यासारखा तर तू बी नाही राहिला. पहिला तू कोणत्या गल्ली बोळत नाही पळायचा सिटी वाजीत, आता गुडघे हात देऊन बळच उठतोस. फरक झाला का नाही? अरे विराट कोहलीसारखा सध्या जगात कोण प्लेअर नाही. हरायला लागलेली मॅच विराट कोहली जिंकून देतोय आणि तू म्हणतो विराट कोहलीचा फॉर्म नाही. एकदा मी आणि माझा मित्र मॅच बघत होतो, विराट कोहली 0 आऊट झाला. मित्र म्हणला आता काही उपयोगच नाही खेळून, विराट कोहलीने रिटायरमेंट घ्यायला पाहिजे. आणि माझा मित्र मॅच बघायला फाटका टावेल गुंडळून बसला होता आणि म्हणतोय काय, विराट कोहलीने रिटायरमेंट घ्यायला पाहिजे. मी म्हणलं भाऊ तो पण टावेल नावा घ्यायला पाहिजे का नाही घेत? मी म्हणलं विराट कोहली करोडो रुपयाच्या गाडीतनं फिरतोय, आपल्या स्वप्नातसुद्धा येत नाही 1 कोटीची गाडी. म्हणलं आपल्याकडे तसली जुनी खटरा गाडी, ती बार बार वाजती, आपण तिच्या बसून चालवतो, साऱ्या गावाला कळतं आपण चाललो आहे म्हणून. आणि तो म्हणतो विराट कोहलीने रिटायरमेंट घ्यायला पाहिजे. बोलताना जरा विचार केला पाहिजे. तर thank you मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.